नमस्कार सर्व मित्रांना, आता पावसाळा आलेला आहे. या ठिकाणी आम्ही महाबळेश्वरला आहोत आणि रस्त्याला हे जे पूर्ण तुम्हाला धुकं दिसतंय, आता गाडीमध्येच बसलेलो आहे मी, पुढं काही दिसत नाहीये. तुम्हाला या ठिकाणी एक ट्रिक सांगतो, फक्त ही ट्रिक्स वापरल्यानंतर तुम्हाला संपूर्ण पूर्ण धुक्यातही दिसेल. हा शॅम्पू आहे पहा, कुठलाही शॅम्पू घ्या, हा शॅम्पू असा कपड्यावरती घ्यायचा आहे. या ठिकाणी कुठलाही शॅम्पू असला तरी चालतो आणि हा पूर्ण या काचेवरती असा त्याला पुसायचा आहे. पूर्ण काच या ठिकाणी तुम्ही पुसून घ्यायची अशी आतून. आता कुठलाही फॉग असला तरी या ठिकाणी तुम्हाला पुढचं क्लिअर म्हणजे क्लिअरच दिसणार. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद, नमस्कार.